हाय फ्रेंड्स, महाराष्ट्र सरकारद्वारा राज्यात अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्या योजनेमार्फत मिळणाऱ्या रकमेमधून सर्वसामान्यांना आर्थिक मदत मिळते. अशाच प्रकारे राज्यातील निराधार व्यक्तींसाठी एक योजना महाराष्ट्र सरकारने चालू केली आहे, ती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना. या योजनेसाठी लाभार्थी कोण असेल, त्याचा अर्ज करण्यासाठी काय पात्रता असावी लागते आणि कोणती कागदपत्रे लागतात, ही सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील पात्र नागरिकांचा सामाजिक, आर्थिक तसेच सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रतिमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत करणे हा उद्देश ठेवून या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. भारताचे प्रख्यात राजकारणी संजय गांधी यांच्या नावावरून या योजनेचे नाव ठेवण्यात आले आहे. निराधार असलेल्या व्यक्तींच्या गरजा भागविणे व त्यांना आर्थिक सहाय्य देखील मिळवून देणे, त्याचप्रमाणे सन्मानाने निराधार व्यक्तींना आपले जीवन जगावे इत्यादी असे मुख्य उद्दिष्टे या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आहे. या योजनेचे लाभार्थी म्हणजेच या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं? अपंग प्रवर्गातील जसे की अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी स्त्री आणि पुरुष, क्षयरोग, कर्करोग, पक्षाघात, एड्स, कुष्ठरोग अशा आजारांमुळे स्वतःचा उदरनिर्वाह चालविण्याची क्षमता नसणारे स्त्री आणि पुरुष, अठरा वर्षाखालील अनाथ मुले, निराधार महिला, निराधार विधवा, शेतमजूर महिला, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी, घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या कोणत्याही महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. अत्याचारित महिला, पस्तीस वर्षाखालील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या त्या कैद्याची पत्नी या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यास पात्र ठरेल. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी व्यक्तीस प्रति महिना पंधराशे रुपयांचे आर्थिक मदत दिली जाईल. अर्ज करण्यासाठी अर्जदार कमीत कमी पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदाराचे नाव हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत यावे. लाभार्थ्याची मुले एकवीस वर्षाची होईपर्यंत किंवा नोकरी मिळेपर्यंत यामध्ये जे अगोदर घडेल तोपर्यंत लाभार्थी व मुलांना त्यांचा लाभ देण्यात येईल. लाभार्थ्याचे उत्पन्न कमीत कमी एकवीस हजार रुपये असल्यासच योजनेअंतर्गत लाभ घेण्यास तो व्यक्ती पात्र असेल.
संजय गांधी निराधार योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत र लाभार्थीमध्ये काय पात्रता असावी? अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचाच मूळ रहिवासी असावा. लाभार्थी व्यक्तीचे वय पासष्ट वर्षाखालील असणे आवश्यक आहे. संबंधित अर्जदाराकडे उत्पन्नाचा कोणताही स्रोत नसावा. संबंधित अर्जदार हा जमिनीचा मालक नसावा. पासष्ट वर्षाच्या वरील निराधार व्यक्तींना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेता येणार नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी लागणारे कागदपत्र पुढीलप्रमाणे: Aadhaar card, PAN card, ration card, passport size photo, मूळ निवास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, विकलांग असेल तर विकलांग प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि आपले बँक खातेचे पासबुक आणि बँक खाते हे आधार कार्डला लिंक असावे. वयाच्या पुराव्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला, शिधापत्रिकेमध्ये अथवा मतदार यादीमध्ये नमूद असलेल्या वयाच्या नोंदणीचा उतारा, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्याकडे असलेल्या जन्मनोंद वहीतील उतार्याची साक्षांकित प्रत. अनाथ असेल तर अनाथ असल्याबाबतचा दाखला पण आपल्याला द्यावा लागेल. संबंधित ग्रामसेवक, मुख्य अधिकारी, प्रभाग अधिकारी यांच्याकडून मिळालेला किंवा गटविकास अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी साक्षांकित केलेले प्रमाणपत्र. अपंग असेल तर अपंगाचे प्रमाणपत्र, अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत जिल्हा रुग्णालय यांचे प्रमाणपत्र, तहसीलदार किंवा ग्रामसेवक, तलाठी यांच्या शिफारशीनुसार दिलेला दाखला व महिला व बालकल्याण अधिकारी यांच्याकडील दाखला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. आपल्या जवळपास असलेल्या कुठल्याही सायबर कॅफेमध्ये जाऊन तिथे ऑनलाईन अर्ज करू शकतो किंवा हल्ली आजकाल सर्वांच्याच घरामध्ये लॅपटॉप किंवा मोबाईल उपलब्ध आहेत. आपण त्यावरून पण ऑनलाईन अर्ज करू शकतो. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपण हा अर्ज ऑनलाईन भरू शकतो. किंवा आपल्याला जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर संजय गांधी निराधार योजना महाराष्ट्रचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला तो राहत असलेल्या संबंधित ठिकाणच्या जिल्हा अधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार किंवा तलाठी कार्यालयात जाऊन संजय गांधी निराधार योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व त्या अर्जात विचारलेली सर्व माहिती योग्य प्रकारे भरून आवश्यक त्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडून अर्ज सदर कार्यालयामध्ये जमा करावा लागेल. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.